अश्लील कपडे, हावभाव यानंतर आता गौतमी पाटील ही एका अपघाताच्या घटनेमुळे अडचणीत सापडण्याची चिन्ह दिसत आहेत. नृत्यांगना गौतमी पाटीलच्या कारनं 30 सप्टेंबर 2025ला पुण्यातील वडगाव बुद्रुक इथे एका रिक्षा चालकाला जोरात धडक दिल्याची घटना घडली होती आणि या घटनेनंतर आता 4 दिवसांनी या जखमी रिक्षा चालकाचं कुटुंब, त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेतील काही कार्यकर्ते, पदाधिकारी हे सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या घटनेनंतर खरं तर कार चालक हा घटनास्थळावरून पसार होता, मात्र त्याला 30 सप्टेंबरलाच काही तासामध्ये अटक करण्यात पुणे पोलिसांना यश आलं होतं. दरम्यान या घटनेमध्ये रिक्षाचालक श्री मरगळे हे गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते आणि आता या प्रकरणामध्ये मरगळे कुटुंबाने थेट गौतमी पाटील हिला अटक करा अशी मागणी केलेली आहे. या संदर्भात मरगळे कुटुंबातील मरगळे यांची कन्या ही थेट भाजपचे नेते व मंत्री चंद्रकांत पाटील यांना भेटल्या होत्या आणि त्यांनी पुणे पोलिसांकडे गौतमी पाटीलवर कडक कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली होती. या प्रकरणी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याशी संवाद साधला असता ते असं म्हणाले की वडगाव बुद्रुक इथे 30 सप्टेंबरला भरधाव कारने एका रिक्षाला जोरात धडक दिली होती. या घटनेमध्ये संबंधित रिक्षा चालक हा गंभीररित्या जखमी सुद्धा झाला होता. या चालकावर सध्या उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणातील आरोपीला काहीच तासांमध्ये पोलिसांनी अटक केली आहे. कार देखील जप्त करण्यात आली आहे. ही कार गौतमी पाटील हिच्या नावावर असल्याने तिला देखील नोटीस बजावण्यात आली आहे असं सुद्धा त्यावेळेला उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलं होतं. दरम्यान फक्त नोटीस नाही तर गौतमी पाटीलला या प्रकरणी अटक करावी अशी मागणी आता मरगळे कुटुंबाकडून केली जाते. आतापर्यंत मरगळे यांच्या कन्येने जे माध्यमांशी संवाद साधलाय त्यामध्ये तिने सुद्धा गौतमी पाटीलने या संदर्भात साधी आमच्या कुटुंबाची विचारपूसही केली नाही, त्यावरूनच तिचा बेजबाबदारपणा दिसून येतो असं म्हणत आपली तक्रार मांडलेली आहे. दरम्यान रिक्षाचालकाची मुलगी ही जेव्हा थेट चंद्रकांत पाटील यांच्याकडे गेली होती तेव्हा काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार चंद्रकांत पाटील यांनी पुण्याच्या डीसीपींना सुद्धा फोन लावला होता. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतोय.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, खूप चला चला तुम्ही म्हणाल की gautami patil नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आता?
मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही gautami patil असेल तिला एक नोटीस द्या.
मरगळे.
यानंतर पुणे पोलिसांनी गौतमी पाटीलला नोटीस पाठवली होती. 30 सप्टेंबरला झालेल्या या अपघातानंतर आता काल पुण्यामध्ये या प्रकरणी ठाकरे गटाकडून आक्रमक होऊन आंदोलन सुद्धा करण्यात आलं. सिंहगड पोलीस ठाण्याच्या समोर बसून ठाकरेच्या शिवसेनेतील काही कार्यकर्त्यांनी गौतमी पाटीलच्या अटकेची मागणी केली होती. दरम्यान अजून तरी गौतमी पाटीलने या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली नाहीये किंवा तिला अटक सुद्धा झालेली नाहीये. गौतमी आता या प्रकरणात किमान रिक्षा चालकाच्या उपचाराचा खर्च तरी उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.